दिवंगत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे काही दिवसांपूर्वी दुर्दैवी अपघाती निधन झाले. शोकाकुल वातावरणात बारामती ह्या ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यसंस्कारही करण्यात आलाय आणि त्यानंतर त्यांचा अस्थि कलश संपूर्ण राज्यभर कार्यकर्त्यांच्या दर्शनासाठी पाठवण्यात आलाय. आज हा अस्थि कलश Dhule शहरामध्ये आणण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच इतर पक्षांचे कार्यकर्ते आणि आमदारांनी अस्थि कलशाचं दर्शन घेऊन श्रद्धांजली अर्पण केली. या अस्थि कलशांचं मुडावद ह्या ठिकाणी त्रिवेणी संगमावरती विधिवत विसर्जन करण्यात येणार आहे.
स्वर्गीय अजितदादांच्या अस्थी आज अमरावतीवरून म्हणजे बारामतीवरून अमरावतीला आणि अमरावतीवरून वर्धेला मी जिल्ह्याचे अध्यक्ष शरदभाऊ, सुधीरबाबू, कार्याध्यक्ष, शहराध्यक्ष आम्ही सर्वांनी मिळून आज अमरावतीवरून दादांच्या अस्थी अस्थी कलश वर्धेच्या राष्ट्रवादी परिवार आणि वर्धा जिल्ह्याच्या जनतेच्या अंतिम दर्शनासाठी आज आत्ता आणलेला आहे. उद्या सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत सर्वांच्या अंतिम दर्शनासाठी दादांच्या अस्थी वर्धा शहराच्या राष्ट्रवादीच्या शहर कार्यालयामध्ये ठेवण्यात येईल आणि दुपारी सर्वपक्षीय सर्व परिवाराच्या वतीने इथे अंतिम दर्शन घेऊन एक वाजता शोकसभा होईल. या अस्थी उद्या पवित्र पवनार येथे धाम नदीमध्ये विसर्जित केल्या जाईल. अंतिम दर्शनासाठी देखील एकाच ठिकाणी म्हणजे वर्धा जिल्ह्याच्या वर्धा शहराच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आल्या, तिथेच राहील व या अस्थी एकाच ठिकाणी विसर्जित केल्या जाईल. त्यामध्ये पवनारला धाम नदीवरती या अस्थी विसर्जित केल्या जाईल.
आदरणीय अजितदादाचं अकाली निधन झालं आणि या निधनामुळे फक्त पक्षाचाच नाही, महाराष्ट्राचा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. किंबहुना जरी आपण म्हटलं की देशाचं नुकसान झालेलं आहे तरी वावगं आणि चुकीचं होणार नाही. दादासारखं व्यक्तिमत्व परत तयार होणार नाही आणि ते जे आपल्यामधून निघून गेलेले आणि जी पोकळी निर्माण झालेली आहे ती न भरण्यासारखी आहे आणि जीवनातली ही सगळ्यात मोठी हानी आहे असं मी समजतो. आताच शरदभाऊ शहारे जिल्हाध्यक्ष आणि राणा रणनवरेजींनी आपल्याला सांगितलं आहे की उद्या सकाळी अस्थिकळाचं क कळसाचे दर्शन नऊ ते एक वाजेपर्यंत, एक वाजता शोकसभा, त्या शोकसभेमध्ये वर्धा जिल्ह्यातली ही पूर्ण मंडळी इथे येणार आहे. सर्वपक्षीय शोकसभा आहे आणि त्याच्यानंतर इथून निघून पवनारच्या धाम नदीमध्ये त्या अस्थि अस्थिचं विसर्जन होणार आहे.